अशी करा स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा, होईल अपार कृपा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ मंडळी, तर चला आज जाणून घेऊया स्वामी समर्थ महाराजांची मानसपूजा कशी करावी. श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यवधी घरांमध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. अनेक विविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात, स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. प्रत्यक्ष मठात जाणे, स्वामींचे नित्यनियमाने पूजन करणे शक्य नसेल तर काळजी करू नये, स्वामी समर्थ मानसपूजा करावी असे म्हटले जाते. मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात केलेली पूजा. अशा मानसपूजेसाठी मूर्ती, प्रतिमा, चित्र पाहिजे असे नाही. आपल्या इष्टदेवताचे स्वरूप आपल्या मनपटलावर आणून त्यांची मानसिक अर्चना करणे म्हणजे मानसपूजा. अशी पूजा करणे सोपे नाही. त्यात नुसते शब्दांचे उच्चारण करायचे नसते, तर मनाची पूर्ण एकाग्रता साधून पूजा करावी असे सांगितले जाते. मानसपूजा म्हणजे काय? तर बाह्य कर्मकांडाचे उपचार न करता मनाने सर्व समर्पणयुक्त केलेली देवतेची पूजा. शिव मानसपूजा किंवा देवी मानसपूजा प्रचलित आहे, प्रसिद्ध पण आहे. कोट्यवधी घरांमध्ये दररोज आपापल्या आराध्य देवतांची देवपूजा केली जाते. आजच्या धगाधकीच्या आणि बिझी शेड्यूलमध्ये अनेकदा घाईघाईत पूजा उरकवली जाते. अनेकदा नैमित्तिक कामाचा भाग म्हणून ती एक औपचारिकरित्या झालेली असते. अनेकदा पूजा म्हणजे कोरडे उपचार होतात. वेळेअभावी किंवा इतर काही कारणाने जेथे बाह्य कर्मपूजा करणे जमत नाही, अशा वेळी या दोघांमधील सुवर्णमध्य साधणारी साधना म्हणजे मानसपूजा. जेथे तुम्हाला बाह्य पूजा उपचार केल्याने मानसिक समाधानही मिळते आणि मनाची सात्विक बैठक सिद्ध होऊन भगवंताशी अनुसंधान राखण्यास मदतही होते. सगुण आराधनेने समाधान आणि त्याचवेळी निर्गुणाकडे होणारी वाटचाल याचा एकत्रित आनंद देणारी उपासना म्हणजे मानसपूजा. परमेश्वराप्रती संपूर्ण समर्पण भाव ठेवून केलेली ही मानसपूजाच परमेश्वराला अपेक्षित असते. प्रथम ध्यान श्लोकाने स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप मनात स्थिर करावे.
श्री स्वामी समर्थ मानस पूजा. पूजेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. नमो स्वामी राजम दत्तावतारम श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्ती रूपम ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रय, हे कृपाळू, मला ध्यानमूर्ती दिसू दे. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा विन होत इव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मृतुगामी हृदयासनी या बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले मखरांत स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जिथे उभ्या ठाकताती जिथे सर्व सिद्धिपदे लोळताती असे सर्व सामर्थ्य तो हा समर्थ परब्रह्म साक्षात गुरुदेव दत्त. सुवर्णताटी महारत्न ज्योती ओवाळूनी अक्षता लावू मोती शुभारंभ ऐसा करुनी पूजेला चरणावरी ठेवूया मस्तकाला. हा अर्ध्य अभिषेक स्वीकारी माझा तुझी पाद्यपूजा करी बाळ तुझा. प्रणिपात साष्टांग शरणागताचा तुम्ही वाहिला भार या जीवनाचा. ही ब्रह्मपूजा महाविष्णू पूजा शिवशंकराची असे शक्तिपूजा. दही दूध शुद्धोदकाने तयाला पंचामृती स्नान घालू प्रभूला. विना तुतार्या किती वाजताती शंखादी वाद्ये पहा गर्जताती. म्हणती नगारे गुरुदेव दत्त श्री दत्त जय दत्त स्वामी समर्थ. प्रत्यक्ष गंगा जलकुंभी आली श्री दत्त स्वामी सिया स्नान घाली. महासिद्ध आले पदतीर्थ घ्याया महिमा तयांचा कळता जगाया. मी धन्य झालो हे तीर्थ घेता घडू दे पूजा ही यथासांग आता. अजनबाहू भव्य कांती सतेज नसे मानवी देहा स्वामी राज. प्रत्यक्ष श्री सद्गुरु दत्तराज तया घालूया रेशमी वस्त्र साज. सुगंधित भाडी टिळा रेखियेला शिरी हा जरी टोप शोभे तयाला. वक्षस्थळी लाविल्या चंदनाचा सुवास तो वाढवी भावसाचा. शिरी वाहुया बिल्ब तुलसी दलाते गुलाब जाई जुई अत्तराते. गंधाक्षता वाहुनिया पदाला ही अपुर्या जीवन पुष्पमाला. चरणी करांनी मिठी मारू देई म्हणे लेकरासे सांभाळ आई. इथे लावूया केशर कस्तुरीचा सुगंधित हा धूप नाना प्रतीचा. पुष्पांजली ही तुम्हा अर्पियेली गगनातुनी पुष्पवृष्टी जहाली.
करुणावतारी अवधूत कीर्ती दयेची कृपेची जशी शुद्ध मूर्ती प्रभा फाकली शक्तीच्या मंडलाची अशी दिव्यता स्वामी योगेश्वरांची. हृदय मंदिराची ही स्नेह ज्योती मला दाखवी स्वामींची योगमूर्ती. करू आरती आर्त भावे प्रभूची गुरुदेव स्वामी दत्तात्रयाची. पंचारती हे असे पंचप्राण ओवाळूनी ठेवू चरणावरून. निघेना पुढे शब्द बोलू मी तोही मनीचे तुम्ही जाणता सर्व काही. हे स्वामी राजा बसा भोजनाला हा पंचपक्वान नैवेद्य केला. पुरणाची पोळी तुम्हा आवडीची लाडू करंजी असे हे खव्याची. डाळिंब द्राक्षे फळे आणि मेवा हे केशरी दूध घ्या स्वामी देवा. पुढे हात केला या रेकला लेकराने प्रसाद द्यावा आपुल्या कराने. तांबूल घ्यावा स्वामी समर्था चरणाची सेवा करू द्यावी आता. प्रसन्नतेतून मागू मी काय हृदयी ठेव माते तुझे दोन्ही पाय. सर्वस्व हा जीव चरणीच ठेवू तुझी दक्षिणा मी तुम्हा काय देऊ. नको दूर लोटू आपल्या मुलासी कृपाछत्र तुझेच या बालकासी. धरू दे आता घट्ट तुझ्या पदाला पदी ठेवू दे शिर शरणगताला. हृदयी भाव यावे असे तळमळीचे करी पूर्ण कल्याण जे या जीवाचे. तुझे बाळ पाही तुझी वाट देवा नका वेळ लावू कृपा हस्त ठेवा. मनी पूजनांची असे दिव्य ठेव वसो माझिया अनंतरी स्वामी देव. श्री दत्तार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आजची या मन मानस पूजेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हे मानस पूजेची जर हा सर्व मंत्र तुम्हाला पाहिजे असेल तर मी कॅप्शनमध्ये सर्व मंत्र तुम्हाला देऊन देते. असेच व्हिडिओ बघण्यासाठी, स्वामींची वाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.